आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की नेमक्या आपण फेब्रुवारी आणि मार्च या महिन्यांमध्ये कोणत्या पिकांची लागवड करून आपण उन्हाळी हंगामामध्ये चांगलं प्रॉफिट कमवू शकतो किंवा त्यापासून चांगलं उत्पन्न घेऊन आपण आपल्या नक्कीच आर्थिक साठ्यात लाभ करू शकतो. हेच आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो, कारण या व्हिडिओमध्ये मी जे तुम्हाला पिकं सांगणार आहे ते नक्कीच आपल्याला रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न आणि त्याचसोबत सोबत लाखोंचं उत्पन्न आपल्याला यावर्षी काढून देणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही AgroIndia या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच माहितीजन्य व्हिडिओ तुम्हाला इथून पुढे पाहता येईल. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात प्रथम तर जेव्हा किंवा आपण उन्हाळ्यामध्ये पिकांची लागवड करत असतो तरी त्यांचं व्यवस्थापन करणं हे अत्यंत गरजेचं ठरतं. शेतकरी मित्रांनो, आपण कोणतंही जर पीक घेता उन्हाळ्यामध्ये तर त्याचं व्यवस्थापन जर योग्य असलं तर ते आपल्याला नक्कीच अधिक उत्पादन देते आणि त्यांचे मार्केटमध्ये भावही चांगले आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याच या दोन कारणामुळेच आपल्याला नक्कीच लाखोंचे उत्पन्नसुद्धा भेटून जातं. आणि नक्कीच शेतकरी मित्रांनो, हे जे मी तुम्हाला पिकं सांगतोय हे तुम्हाला लाखोंचं उत्पादन काढून देऊ शकते, फक्त त्याचं व्यवस्थापन जर योग्य केलं तर. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात जर प्रथम आपण एक विचार केला तर आपण जे अधिक उत्पादन देऊ शकते हे आहे टोमॅटो हे पीक. शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्या हंगामामध्ये टोमॅटो हे मोठ्या प्रमाणात लोक घेत असतात, कारण त्याला उन्हाळ्यामध्ये रेटही तितकेच चांगले असतात. शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये टोमॅटोचं व्यवस्थापन करणं जरी कठीण असलं, जर तुम्ही ते व्यवस्थापन केलं म्हणजे शेतकरी मित्रांनो, टोमॅटोला पाणी व्यवस्थापन हे योग्य असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जे काही तुम्ही वाणांची निवड करणार आहे टोमॅटोच्या, ते दर्जेदार वाणांची निवड करणं गरजेचं आहे, जेणेकरून ते उन्हाळ्यामध्ये सुद्धा तग धरून राहील आणि आपल्याला चांगलं उत्पन्न देईल. रोगप्रतिकारक क्षमता चांगल्या असणाऱ्या वाणांची तुम्ही निवड केली गेली पाहिजे, जेणेकरून आपल्याला टोमॅटोचं उत्पन्न चांगलं होईल. आणि हल्लीच टोमॅटोला 40 रुपये ते 50 रुपये चिल्लरमध्ये रेट आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही टोमॅटोचं व्यवस्थापन योग्य केलं तर ते सुद्धा तुम्हाला चांगलं उत्पादन देऊन जाऊ शकते. आणि टोमॅटो हे तुम्हाला 60 ते 70 दिवसाच्या मधात तुम्हाला काढणीसाठी पण येऊन जातं. शेतकरी मित्रांनो, दुसरं म्हणजे तुम्ही यामध्ये वांग्याची पण लागवड करू शकता. वांगीची लागवड मित्रांनो तुम्ही केलीच तर तुम्हाला वांगी ही 20-30 रुपये नक्कीच रेट देऊन जाऊ शकते, कारण हल्ली आत्ताचा जर विचार केला तर वांगीला 40 रुपये 50 रुपयांपर्यंत रेट गेलेले होते. आणि उन्हाळ्यामध्ये वांगी हे एक असं पीक आहे शेतकरी मित्रांनो जे प्रत्येक कुटुंबातले लोक खात असतात, त्याच्यामुळे वांगीची डिमांड बारमाही आपल्या मार्केटमध्ये पाहायला मिळतं. तर जर उन्हाळ्यामध्ये जर आपण वांगीचे उत्पादन घेतलं तरी आपल्याला वांगीसुद्धा चांगले उत्पादन देऊन आणि चांगलं त्यातून नफा आपल्याला प्राप्त मिळवून देऊ शकतं. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर जर आपण भाजीपाला वर्गीयमध्ये आलो तर भाजीपाला वर्गीयमध्ये आपण मेथी, पालक यांसारख्या पिकांची लागवड करू शकतो. पण शेतकरी मित्रांनो, ते नक्कीच तुम्ही तुमच्या रिस्कवर करा. म्हणजेच माझ्या म्हणण्याचं तात्पर्य असा की जेव्हा आपण भाजीपाला वर्गीयमध्ये मेथी आणि पालकचं उत्पादन हे घेत असतो, अधिक उष्णतेमुळे सुद्धा ते कधी कधी करपल्या जातं. त्यामुळे जर ते घेत असाल शेतकरी मित्रांनो तर त्यावर आपण नेट पण बांधू शकतो, त्यामुळे तुम्हाला चांगलं उत्पन्न होईल आणि मार्केटमध्ये तुम्हाला चांगलं रेटसुद्धा भेटेल. मेथी किंवा पालक राहो, उन्हाळ्यामध्ये 20 रुपये पाव या प्रमाणात जातं शेतकरी मित्रांनो, तर ते तुम्हाला चांगलं रेट देऊन देऊ शकते. पण शेतकरी मित्रांनो, असे होऊ शकते की कधी कधी जर आपल्याला रेट भेटले नाही तर शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे मजूर वगैरे असेल तर तुम्ही जे उपटून जर मार्केट म्हणजे बाजारात जर विक्रीसाठी पाठवले तरी तुम्हाला तिथनं 10 रुपये जुडी या प्रमाणात 100% रेट भेटते आणि ते तुम्हाला कमी कालावधीत जबरदस्त मुनाफा करून देणारे हे दोन पिकं आहेत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, यातलंच एक म्हणजे सांबार. हे एकदम जलद गतीनं येत असतं आणि याची डिमांड तर बारमाहीच असते. हेही तुम्हाला चांगलं उत्पन्न, चांगलं आर्थिक फायदा देऊन जाऊ शकतं. तर तुम्ही याच्यासुद्धा विचार करू शकता, पण एका कंडिशनवर की उष्णतेमुळे हे करपत असतं मेथी, पालक किंवा सांबार, पण याची थोडीशी काळजी घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही थोडी काळजी घेतली तर नक्कीच तुम्हाला हे चांगलं उत्पादन देऊन जाऊ शकते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्ही भेंडी आणि गवार यांचीसुद्धा 100% लागवड करू शकता. गवारला तर उन्हाळ्यात भरपूर डिमांड असते आणि गवार तुम्हाला चांगले रेट देऊन जाऊ शकते. तर तुम्ही गवारची नक्कीच लागवड करा, पण गवारची लागवड करत असताना त्याचं व्यवस्थापन, त्याचे नियोजन योग्य करणं गरजेचं आहे. कारण गवारामध्ये भुरी रोगाचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणावर आढळून येत असते. तर वेळोवेळी त्यावर स्प्रेइंग करणं किंवा त्यांची योग्य पाणी व्यवस्थापन करणं तेही तुम्ही नक्कीच केले गेलं पाहिजे आणि वाणांची निवडसुद्धा चांगली केली गेली पाहिजे, जे तुम्हाला अधिक उत्पन्न देण्यास तुम्हाला मदत होईल. भेंडीची पण लागवड सेम शेतकरी मित्रांनो याच पद्धतीने तुम्ही भेंडीचं वाणांची निवड चांगली करा, त्याचं व्यवस्थापन चांगलं करा, तेही तुम्हाला चांगलं रेट देऊन जाणारच आहे. शेतकरी मित्रांनो, हे जे मी तुम्हाला पिकं सांगितले यापैकी तुम्ही कोणत्याही पिकाची लागवड करू शकता. मी सांगितलं आहे टोमॅटो. आणि एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुमच्याकडे मिरची जर असेल ऑलरेडी, जर ते तुमची मार्च एप्रिल काढून देत असेल तर नक्कीच तुम्हाला त्याच्यापासूनही चांगले रेट भेटणार आहे. आणि जर तुम्ही मिरची लागवडीचा विचार केला असेल शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही मिरची लागवड हे जानेवारी महिन्यात करून घेतली गेली पाहिजे. कारण शेतकरी मित्रांनो, जानेवारी महिन्यात तुम्ही केली तर ते तुम्हाला चांगले मार्चमध्ये वगैरे तुम्हाला मिरचीचा जर तोडा भेटला तर मार्च एप्रिलपासून तुम्हाला चांगले रेट सुरुवात होते. तर तुम्ही मिरची पण लागवड करू शकता, पण मिरची लागवडीचा वेळ मी हा जो व्हिडिओ बनवता याच्या आधीच तुमची मिरची लागवड होऊन झालेली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, मिरची, वांगे, टोमॅटो, पालक, मेथी, सांबार, त्यानंतर शेतकरी मित्रांनो भेंडी, गवार यांसारखे तुम्हाला चांगले उत्पादन देणारे उन्हाळी पिकं आहेत. तुम्ही नक्कीच यांची लागवड करून चांगलं लाखोंचं उत्पन्न हे उन्हाळ्यामध्ये घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच कसा वाटला मला सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही समस्या असतील तर कमेंटमध्ये सांगा शेतकरी मित्रांनो, आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या.